नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. वाघी तांडा येथे गणगोर तीज उत्सव उत्साहात साजरा. पवित्र श्रावण मासात महाराष्ट्रातील बहुतेक तांड्यावर तीज महोत्सव साजरा होत असून होळी दिवाळीसारखाच हाही सण बंजारा समाजात पारंपरिक पोशाख परिधान करून साजरा केला जातो. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील वाघी तांडा येथे तीज महोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला गावचे नायक कारभारी सह सर्व गावकरी मंडळी बरोबरच बंजारा महिला मंडळांची मोठ्या संख्येने उपस्थिती राहून तीज विसर्जन करण्यासाठी जाणाऱ्या कुमारिकेच्या डोक्यावरील तिजाची टोपली उपस्थितांचे आकर्षण ठरत मोठ्या आनंदाने व बंजारा तीज गीतांचा मनसोक्त आनंद लुटत असताना दिसून येत होता. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Parbhani.